हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 11 जुलै 2024, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतुवर्षा, मास आषाढ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची पंचमी तिथी आहे. सकाळी 10:04 षष्ठी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे पूर्वा फाल्गुनी नक्षत्र आहे. दुपारी 1:04 उत्तरा फाल्गुनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वरियान योग आहे. उद्या पहाटे 4:09 परीक योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालव करण आहे. सकाळी 10:04 कौलव करणाला सुरुवात होईल आणि रात्री 11:17 तैतिल करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मिथुन राशीत, चंद्र सिंह राशीत, गुरु वृषभ राशीत, शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे असेल. सूर्योदय सकाळी 6:10 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7:19 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रमाने शालिवान शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू आषाढ मासे शुक्ल पक्षे गुरुवार वासरे पूर्वा फाल्गुनी नक्षत्रे वरियान योगे बालव करणे पंचमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या.
मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 10:04 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक विधी ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 11, 12, 14, 15, 19, 21, 22, 23, 26, 27 आणि 31. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 12, 19 आणि 22. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 12, 13, 22, 23, 25, 27 आणि 31. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 14, 15, 22, 28 आणि ऑगस्ट दिनांक 1. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 12, 13, 14, 19, 21, 26, 28, 31 आणि ऑगस्ट दिनांक 1. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. यात उपनयन, वास्तुशांती, भूमिपूजन व पायाभरणी यासाठी मुहूर्त या मासामध्ये दिलेले नाहीत मित्रांनो. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 11, 12, 13, 14 आणि 15. देवमूर्तीचे प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर केवळ शिवलिंगाचे आपण करू शकता. मात्र शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर त्यावर आपल्याला रोज रुद्राभिषेक घेणे गरजेचे आहे, अन्यथा अशा मूर्ती खंडित मानल्या जातात, मग ते घरी असो वा मंदिरामध्ये असो मित्रांनो, हे लक्षात घ्या. त्यानुसारच आपण प्राणप्रतिष्ठा करायची किंवा नाही ते ठरवायचे आहे. यासाठी मुहूर्त दिले दिनांक 11, 14, 21, 22, 26, 28, 31 आणि ऑगस्ट दिनांक 1. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा पंचांगधारकास विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून विधीमध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही. तसेच जर मुहूर्त आपल्यासाठी नसेल तर स्वतःहून किंवा पुरोहितांच्या मदतीने कोणत्याही प्रकारचा नवीन मुहूर्त काढण्याचा प्रयत्न करू नका, कारण याने आपल्याला काही साध्य होणार नाही मित्रांनो. फलनिष्पत्ती ही शून्य असणार आहे. फक्त आपला वेळ आणि पैसा वाया जाईल, समाधान कुठे समाधान आपल्याला मिळणार आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या.
मित्रांनो, यानंतर आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो चांगला दिवस आहे. दिनविशेष मित्रांनो सकाळी 10:04 दग्ध योग सुरू होत आहे. या दग्ध योगामध्ये जे काही बालके जन्म घेतील त्यांची शांती 12व्या दिवशी करावी लागते, कारण हा जनन शांतीचा विषय आहे. दग्ध योग आहे, मृत्यू योग असतो, यमघंट योग असतो, यांची शांती आपल्याला करावी लागते, कारण हे चालू पंचांगात दिले जाते, पुढील पंचांगात याचा उल्लेख नसतो मित्रांनो. त्यामुळे आपण हे करणे फार गरजेचे आहे. त्यानंतर 1:04 घबाड योग सुरू होत आहे. यातही आपण जे काही कार्य कराल त्यात आपल्याला यशाची प्राप्ती हमखास होईल अशी शक्यता जास्त असते मित्रांनो. षष्टी श्राद्धकर्म आहे. आपले जर पूर्वज या तिथीवर आपल्याला सोडून निघून गेले असतील षष्टीला, तेव्हा त्यांच्या नावे आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्धकर्म तीर्थक्षेत्री किंवा घरी करणे गरजेचे आहे, विधिवत पंडितामार्फत अपराह्न काळी मित्रांनो. तेव्हाच आपली सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचेल, त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काय होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर करू शकता, पण पुढे चालून ते बंद पडू नये, खंडित होऊ नये याची दक्षता घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहते. राहुकाळ दुपारी 1:30 ते 3 वाजेपर्यंत आहे मित्रांनो. या काळात आपण महत्वाची कामे शक्यतो टाळा, कारण राहू हा आपल्याला जास्तीत जास्त अपयश देण्याचाच त्याचा कल असतो. शुभ परिणाम येथे फार कमी मिळतात मित्रांनो. ज्यांना राहू चांगला आहे त्यांना एखाद्या वेळेस शुभ का त्यांच्या महत्वाच्या कामामध्ये यश मिळून जाते, पण इतर लोकांना नाही मित्रांनो. म्हणून मित्रांनो प्रमुख वक्री ग्रहामध्ये सध्या शनी वक्री आहे, हे लक्षात घ्या. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. सुकल्याणम. हरिओम शिवा महादेवा.